आराध्य दैवत पडदे गणपती पंचायतन यांचं आगमन झालेलं आहे. आम्ही मनाशी ठरविलं त्या देवतेची यथासांगता पूजा करावी, मिळेल ती दक्षिणा घ्यावी आणि मार्गस्थ व्हावं या हेतूने आमचं येणं झालेलं आहे. नाही की इथं कुठे तळी वगैरे काय आहे का?
देवालयाची भली मोठी तळी आहे.
अहो, देवालयाची भली मोठी तळी तर बरीच संतसभा भरलेली आहे. कुणी हस्त धुतले असतील, कुणी मुख मार्जन केलं असेल, पाणी अमंगल झालेलं आहे. ते पाणी आम्हाला चालणार नाही. याच्यासाठी स्वस्त 6 आणि 6 12, 8 4 12.
हा कसला वेल हो?
हा तळीचा बेत. मध्यंतरी झऱ्याचा उगम लावला, पाण्याचा लवलेश नव्हता, मंत्र सामर्थ्यावर पाणी मिळविलं. पाणी पहा झुळझुळू झुळझुळू वाहते. सवळं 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 बडविलं, सवळं बडविलं.
हे काय करता? हे परिटा घरी का दिलं नाही?
अहो, पर्यटकाच्या घरी दिलं होतं, पण त्याने चांगलं असं धुतलं नाही, आम्हाला ते आवडलं नाही, तुम्हाला ते पसंत पडणार नाही, म्हणून आम्ही स्वस्त धुवून घेतलं आणि त्या समोरच्या खुंटीवर जरा वाळत टाकतोय.
ओ भटजी महाराज, ही खूप नव्हे, गणपती पंचायत आहे.
हा, काय झालं? हा, हे गणपती पंचायत नाही हो. चुकून चुकलो, चुकून चुकलो, वाऱ्यावर वाळून घेतो. जानव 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 बडविलं.
हे काय करता? हे परिटा घरी काय दिलं नाही?
हो, हे पर्यटकाच्या घरी दिलं होतं, पण त्याने गडबड केली, चांगलं धुतलं नाही ते नाही, पण काय केलं माहिती आहे, याच्यातील काही धागे काढले, आपल्या कन्येच्या गुरुजीस घातले. रातचा शिल्लक एक राहिला. हा नसेल तर आम्हाला ब्राह्मण कुणी म्हणणार नाही, म्हणून तो आम्ही स्वस्त धुवून घेतला, परिधान.
हा अपूर्व चमत्कार.
कसा कोणता?
जानव परिधान करता वेळी वरून केलात, पुनश्च चढवते वेळी खालून चढविलात.
हा, याला सुद्धा कारण आहे. याच गावातील चांगले सद्गस्त आम्हाला मार्गात भेटले, त्याने आम्हाला उपदेश केला. ओ भटजी महाराज, भटजी महाराज, वरून काढा, वरून काढा, खालून ढकला.
तो किस्सा इथपर्यंत आला.
हा, तोच किस्सा गिरवत गिरवत इथपर्यंत आलो. म्हणून आता गजानन महाराजांना जरा स्नान घालतो. बड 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 चू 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 बड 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 चू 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 चू.
ओ बडबड वरून तुडतुड याचा अर्थ
गडबड आहे हो, थोडीफार गडबड आहे. ती गडबड बंद जाणारी नव्हे, ती चालूच राहणार. पण आमची गडबड आहे ती या झारीची गडबड आहे. या झारीचं तोंड आहे लहान, वरून वरच्या वेळी बडबड बडबड, खाली धरत्या वेळी चू चू चू.
एकाच झालीमध्ये का?
हो, पुन्हा पुन्हा विहिरीवर जाणार कोण? स्वतःच्या देहाला श्रम करायला नको ना, म्हणून एकाच झारीत काम केलं.
हो, मी गंध हलविता.
गांध धरितो गांध, आपणच म्हणून घ्या जरा.
गंध असे म्हणा.
महागणाधिपते चंदनम समर्पयामी.
प्रथम गंध आपण का लाविलं?
हो, प्रातस्काली प्रथम आम्ही स्नान केलं म्हणजेच प्रथम मान आमचा, तदनंतर देवाचा. महागणाधिपते चंदनम समर्पयामी. महागणाधिपते अक्षतां समर्पयामी. महागणाधिपते दीपदीपम समर्पयामी. महागणाधिपते समोरच्या अगरबत्ती समर्पयामी.
देवाऱ्यामध्ये अगरबत्ती लावली, तिला पाणी सोडलं की काय?
हो, तुम्हाला काय वाटलं आम्ही अगरबत्ती आणल्या नव्हत्या?
मग
अहो, याच्यावेळी पुष्कळशा अगरबत्ती आणल्या होत्या, पण मार्गात सोसाट्याचा वारा सुटला, आणलेल्या अगरबत्ती विझून गेल्या. समोर देवालयाच्या ठिकाणी चांगली सुगंधी सुवासिक अशी अगरबत्ती लावलेली आहे, त्याचा उपयोग आम्ही आमच्या देवाला केला. पुष्पम समर्पयामी, गडबडम घोटायान समर्पयामी.
काय झालं?
घाई गडबडो, बऱ्याच दूरवरून आलो, घाई गडबडीत नैवेद्य आणायला विसरलो.
अहो, पुष्कळशी बाजारपेठ खाली भरलेली आहे.
हा, बरीच बाजारपेठ भरलेली आहे. मग असं करूया, या संपूर्ण बाजारपेठेला इथून पाणी सोडून देतो.
बाजारपेठ वाहून जाईल यांचं काय?
बाजारपेठ वाहून जाईल यांचं काय म्हणजे प्रश्न पडला, जमलेल्या लोकांचं काय? बाजारपेठ वाहून गेली असेल तर सकाळी लोकांना काय व्हावं नको ते मिळणार कसं?
यांचं अगोदर काय होणार?
हा, विचार करणार, विचार करणार, विचार करणार, काही काळजी करू नका. हो, मग असं करूया, प्रत्येक पदार्थाच्या नावानं पाणी सोडूया. खा देवा खा लाडू खा लाडवान समर्पयामी. खा देवा खा खाज खा खाजान समर्पयामी, यदान समर्पयामी.
यज्ञ म्हणजे काय हो?
खाज विकून शिल्लक राहतो गुळाचा पाक. हे व्यापारी लोक त्याचा पैसा व्याजानं वसूल करतात, म्हणून त्याला व्यज असं म्हटलं जातं. खा देवा खा गाठलं खा गाठल्यान समर्पयामी.
कुणी कुणाला गाठीलं?
थंडीनं थोडंफार गाठलेलं आहे, थोडीशी थंडी लागते, पण ते थंडीनं गाठलं ते गाठलं नव्हे.
मग
ओ, मेवा मिठाईच्या दुकानात गोल आकाराचा एक साखरेचा पदार्थ असतो, त्याच्या नावानं पाणी सोडलं. खा देवा खा पेडवे खा पेडव्यान समर्पयामी.
समुद्रामध्ये मिळतात ते की काय?
हो हो, काहीतरी काय बोलता, आमचा देव शाकाहारी आहे, मांसाहारी नव्हे. अहो, मेवा मिठाईच्या दुकानात दुधा खव्याचे बनविलेले असतात, त्याच्या नावानं पाणी सोडलंय.
प्रचारात त्याला पेढे असे म्हणतो.
हा, प्रचारात त्याला पेढे असे आपण म्हणतो, त्याच्या नावानं पाणी सोडलं. खा देवा खा कोंबो खा कोंब्या समर्पयामी.
पहाटे ओरडतो तो कोंबा की काय?
हो, पहाटे ओरडणारा कोंबा नव्हे हो. मेवा मिठाईच्या दुकानात एक लाल रंगाचा साखरेचा पदार्थ दोऱ्याला टांगलेला असतो, त्याच्या नावानं पाणी सोडिलं. खा देवा खा भांडारा समर्पयामी.
भांडाऱ्यात अर्थ काय हो?
भांडार याचा अर्थ भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी तुमच्या आमच्या सर्वांच्या घरी हे गजानन महाराज येतात. कुणाकडे 1.5 दिवस, कुणाकडे 5 दिवस, कुणाकडे 7 दिवस, 8 9 दिवस, 11 दिवस, 17 दिवस, 21 दिवस, 42 दिवस असं यांचं वसतिस्थान असतं. त्यावेळी बायका माणसं प्रातस्काली उठतात, सखील अशा तऱ्हेचं स्नान करतात आणि जेवण बनवितात. त्या जेवणात असंख्य असे पदार्थ बनवितात आणि त्याच पदार्थात एक विशिष्ट असा पदार्थ असतो, वरून निमुळता खालून चपटा.
प्रचारात त्याला मोदक असे म्हणतात.
शाबास, प्रचारात त्याला आपण मोदक असं म्हटलं जातं. आणि त्या मोदकाची आवड आमच्या गजाननाला फार, म्हणून त्या 21 मोदकाच्या नैवेद्याला पाणी सोडलं. नाही जी पूजा झाली, नैवेद्य झाला, राता शिल्लक राहिली आरती.
बापूस आयो गा बापूस आयो बापूस आयो फरफड्या काला
तो एक
पाणी हुडो थै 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 लागा पोपो सुड्या कुलो पोपो सुड्या आता उंदराचो जय देव जय देव जय कांतु देवा गा जय कांतु देवा. तुझे वाटा हात एक सोंडा तुझे बायलो गा तुझे बायलो बायकुलो खायलो मोर्या
हो नाही जी, आरती मध्यंतरी बंद का केली?
काय झालं? आरतीच्या शेवटी काय म्हटलं?
काय काय म्हटलं?
चार हात एक सोंडा तुझे वायलो या दिसतंय बरोबर बायटुलो खायलो याचा अर्थ
बरोबर आहे, म्हणून तुम्ही बंद केली.
मग
हो, याला सुद्धा कारण आहे.
काय ते
हो, आरतीची सुरुवात झाली, मध्यांत झाला, आमची नजर खाली गेली, आपा लबाडीचं बसलेला आहे.
या लबाडानं काय केलं?
या लबाडाने काय केलं नाही ते विचारा. चांगलं असं सवळं धुतलं, समोरच्या खुंटीवर वाळत लावलं, या लबाडानं ते पाहिलं, कुरतडून कुरतडून टाकलं, म्हणून आम्ही त्यांना वाईट बोललो.
गणपती महाराजांचं उंदीर हे वाहन आहे आणि त्या मामाला जर राग येईल तर तुमचा आहे ते पण सगळं खाऊन टाकेल.
हा हा, म्हणजे आणखीन राग येईल, असणारं सवळं अजूनही खातील, म्हणजे नुकसान करणार. मी याच्यासाठी उंदीर मामाची आरती झाली पाहिजे.
जय देव जय देव जय उंदीर मामा जय उंदीर मामा मोर्या महाराष्ट्रीचा प्रहरी स्वारीचा घाट गा स्वारीचा घाट एकी रटवट अवधीत पडला मोक्याची घाट या मोक्याची घाट एकी चटपट मोर्या मो.
नाही जी, चला या गजानन महाराजांना आता काय करा, आमच्या डोक्यावर उचलून ठेवा, समोरच्या तळीत नेतो आणि गणपतींना बुडवून टाकूया, विसर्जन करूया.
काय झालं? आणि ओ भटजी महाराज, हे बुडवितात ते गणपती नव्हे, हे स्वयंभू आहेत.
काय झालं? हे बुडणारे नव्हे, हे स्वयंभू आहेत, हे तुम्हा आम्हा बुडविणारे.
मग
मग त्या भानगडीत आम्ही पडणार नाही. हो पण नाही की हो या देवतेची पहा, हो या देवाची चांगल्या प्रकारे पूजा केली, चांगले चांगले पदार्थ नैवेद्य दाखवलं, आरती सुद्धा केली, पण हे गजानन महाराज आमच्या जवळ वक्रदृष्टीने पाहत आहेत.
काय ते
मला वाटतं काहीतरी चूक अपराध तुमच्या हातून झाला असेल.
तुमच्या हस्ते काहीतरी चुकलं असेल.
आम्ही सकाळी इथं आलो, चुकलो नाही, काहीच केलं नाही चुकीचं.
मग
मला वाटतं तुम्ही बऱ्याच दूरवरून आत्ता आलात, तुमच्या हातून काहीतरी चूक झाली असेल.
बघा आठवण करून. हो आठवण करून बघा.
हो झाली झाली, आठवण झाली, झाली आठवण झाली. आमचा नवस नव्हे, आमच्या आई वडिलांचा नवस.
असा कोणता?
हो आमच्या आई वडिलांना पुत्र संतती संतान नव्हतं, म्हणून आमच्या आई वडिलांना या गजानन महाराजांकडे नवस बोलले, जर का आम्हाला पुत्र संतती झाली असेल तर तुझ्या समोर दाम्पत्यांना फुगडी घालू.
मग काय झालं?
चमत्कार घडला, देव नवसाला पावला. आई वडिलांचा विश्वास धन्य करण्यासाठी आम्ही पुत्र म्हणून जन्माला आलो. आमचं लग्न सुद्धा झालं, पण नवस शिल्लक राहिला.
देवानं अडविलं.
देवानं अडविलं. अहो ती गेली मावाडी.
कोण?
आमची धर्मपत्नी म्हणजे बायको, कायमची नाही हो, आताच्या एका रात्री पुरती आणि अपरात्रीची वेळ आहे, येण्यासाठी नाही.
कायमचीच की काय? मग मग
आता नवस कसा फिटणार? हो या कोण, या कोण?
या देवाच्या रिद्धी दासी
हा म्हणजे या देवाच्या दासी आहेत रिद्धी सिद्धी. मग यांची आम्हाला थोडीफार मदत हवी होती. ह्या काय काय करतात?
या चांगल्या प्रकारे नृत्य करतात, गायन करतात, चपळ नृत्य करतात, त्याचप्रमाणे सुंदर असं स्वयंपाक करतात,
हा महत्वाचं बोललो. हो स्वयंपाक आज खाल्ला, त्या दिवशी खाल्ला.
त्याचप्रमाणे बस फुगडी घालतात.
हा चांगल्या चांगल्या फुगड्या पण घालतात. मला वाटलं चांगल्या चांगल्या पदार्थांचे नैवेद्य असतात की काय, म्हणजे भोजनासाठी. पण भोजन चांगलंच असतं, पण आम्हाला बस फुगडी नको, नृत्य नको, फक्त फुगडी हवी.
मग
देवाचा नवस पिटला पाहिजे.
आंबा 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 सकल आंबा सकल आंबा
हो
उगेला फुटले
काय काय आहे?
काय झालं?
फुगडी.
मग
हो हसतायत लोक, हसतायत. फुगडी नव्हे, ही उघडी आहे.
ओ बायकांची फुगडी ते लाजत लपट चपट थुंकत.
हा बरोबर आहे. बायकांची फुगडी म्हटलं की ती लाजत लपत छपत थुंकत आणि मुरडत. हिला मुरडता येतं नाही, थुमकता येतं नाही, लाजणं तर सोडूनच द्या.
मग
ओ अशाने आमचे नवस मिटणार आहे.
मग काय करणार?
स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही आणि घरची म्हातारी मेल्याशिवाय पोटभर रडू येत नाही. याच्यासाठी आम्ही बानकोटला गेलो होतो.
कशाला घर फिरायला?
आम्हाला कामधंदा नव्हता.
मग
ओ घर फिरण्यासाठी नव्हे, फुगडी शिकण्यासाठी गेलो होतो. एका तांब्यावरची एका पायावरची फुगडी शिकून आलोय. स्वतः फुगडी घालून स्वतःचे नवस स्वतः फेडून घेणार. हो द्या.
मागे घराच्या पिंपळा पाने, मागे घराच्या पिंपळा, मागे घराच्या पिंपळा सुपावडी पाने, लाल गोंडे तुपा मुंडे, लाल गोंडे, लाल गोंडे तुपा मुंडे, लाल गोंडे ए सांगा
भुरुक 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 ओ ओ भुरुक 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 भुरुक.
देवा.
ओ नाईकजी, अरे चांगली झाली हो, सुंदर गोड पण चांगली झाली, पण थोडीशी वेलची टाकली पाहिजे होती
काय ते देवा महाराजा स्थिर हो असं म्हटलं.
असं म्हटलं. मला वाटलं देवा जरा खीर खा, कोण कणकला लंपट, म्हणून आम्ही वाढवा उभा हात मारत होतो. पण याच्यामुळे काय झालं माहितीये?
काय झालं?
अहो देवाचा भार येत होता, देवाचा भार. आपण स्थिरावलात, वारच स्थिरावलं असं होतं, उपयोगाचा नाही. देवाचा भार आला पाहिजे, देवाचे चमत्कार कळले पाहिजे साऱ्यांना.
देवळा भोवती फुलला चाफा, देवळा भोवती, देवळा भोवती फुलला चाफा, फुलला चाफा, भोगला तू गेला पुंजय चाफा.
देवाचा भार, देवाचा भार, देवा
देवा महाराजा पुढे हो.
पुढे जाणार नाही देव.
देवाला माहिती आहे जागा चोपडी आहे.
हो धोक्याचं चिन्ह आहे म्हणून पुढे देव पुढे जाणार नाही. कारण देवाला जरी माहित नसलं तरी कुडीला माहित आहे पुढे.
पुढ अगोदर फिरून गेले की काय?
हा म्हणून देवाचे अपूर्व असे चमत्कार आहेत. सुके पतारेला आग लावेल तो आधी, धुमून धुमून पेटेल, तुम्ही थोडी फुंकर मारा.
पर्जन्य पडल्यास
त्याच्याही पेक्षा मोठा चमत्कार, पावळ्याचं पाणी पाटलाला, पाटलाचं पाणी पावळेला करेल तो आधी.
असा कोणता? ते कसं काय?
घराच्या मध्यभागी काय असतात?
मोरावे
कुऱ्हाड घेऊन सपशेल तोडावे.
घराचं वाटोळ होईल.
घराचं वाटोळ सत्यानाश झाला तरी चालेल. पुनश्च मेस्त्रींना बोलवा, त्याची पुनरावृत्ती करा, त्यांना काम मिळेल, आम्हाला दक्षिणा मिळेल. त्याच्याही पेक्षा मोठा चमत्कार, 9 महिने 9 दिवस 9 घटिका 9 फळे प्रसूत करेल स्त्रीला तो आले.
असा कोणता? या देवाच्या हस्ते की काय?
या देवाच्या हस्ते नव्हे, सुईणीच्या हस्ते.
न झाल्यास त्या स्त्रीचा कर्मभोग देवाच्या हाती काही नाही. आम्ही विसावा घेतो, आमची दक्षिणा जरा पाठवून द्या, पण दाभोलकरकडे देऊ नका, देणार नाही ते. चाललो आम्ही.
पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गणपतिया तुझे नाम. आय ऐसी गजवदनाची ज्ञानी भक्ती केली सांडीमधुनी, ऐसी गजवदनाची ज्ञानी भक्ती केली सांडीमधुनी, रामदास लागे तुझ्या, रामदास लागे तुझ्या चरणी गणपतिया स्मरणे हो गणपतिया. ओ पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गणपतिया. ओ भावे ओवाळी मोदक, भावे ओवाळिया, ओ भावे ओवाळी मोदक, भावे ओवाळिया, हो पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गणपतिया. ओ भावे ओवाळी.